आज अण्णाभाऊ साठे यांचा स्मृती दिन आहे आणि या निमित्तानं त्यांच्या स्मृतीस आज आम्ही या ठिकाणी विनम्रपणे अभिवादन या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. मला या ठिकाणी समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करायचं आहे की या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाच्या माध्यमातून येणाऱ्या एक ऑगस्टला मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड शहरामध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. समाजातल्या विविध घटकांना या ठिकाणी सोबत घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा जयंती उत्सव या ठिकाणी साजरे होत असताना सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपलं योगदान द्यावं, आपली उपस्थिती लावावी आणि आपण जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी साजरे करावा, अशा पद्धतीचं मी आवाहन या ठिकाणी लोकांना करतो.
मी आज अठरा जुलै रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अ, स्मृती दिवस आहे. आज या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौक नांदेड परिसरामध्ये तमाम मातंग समाज या ठिकाणी अभिवादन अभिवादनासाठी आलेला आहे आणि याच अ, पार्श्वभूमीवर मी येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती, एकशे पाचवी जयंती आहे आणि नांदेड जिल्हा जयंती मंडळ या नात्यानं त्या कार्यक्रमाचे संयोजक आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी आमदार अ, अविनाशजी घाटे साहेब, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून लाभलेले आम्हाला अ, आमचे मार्गदर्शक सुरेंद्रजी ॲडव्होकेट सुरेंद्रजी घोडसकर साहेब आणि सर्व जिल्हा जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी सर्व जोमाने या कार्यक्रमाच्या तयारीला लागलेले आहेत. प्रशासनाने तशा सूचना केल्या आहेत की आम्हाला या ठिकाणी ज्या गोष्टीची अडीअडचण होणार आहे किंवा कुठल्याही प्रकारचं त्रास या अ, कार्यक्रमात होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. या ठिकाणी जयंत जिल्हा जयंती मंडळाच्या वतीनं अ, विविध स्वरूपाचे कार्यक्रमाचं त्या ठिकाणी अ, आयोजन केलेलं आहे. शायरी शायरी जलसा कार्यक्रम असेल किंवा गुणवंत विद्यार्थी सत्कार, या असे विविध कार्यक्रम या अ, ठिकाणी होणार आहेत. आणि येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी जिल्हा जयंती मंडळाच्या वतीने दुपारी दोनच्या अ, दोन वाजता ही कार्यक्रमाची अ, कार्यक्रम होणार आहे. सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाची नोंद घ्यावी आणि मोठ्या संख्येनं हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आपण उपस्थित राहावं एवढंच आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.